कुठला बैल आहे?
बोस.
नाव काय याचं?
नखर.
भोशाचा नखऱ्या. आज कुणा संग पाहणार आहे नखऱ्या?
नाही काय पावर काकाने केले नियोजन.
सांगितलं नाही होय?
नाही.
का हो सांगत नाही ते नियोजन आजकाल?
आता काय माहिती.
होय.
आम्हाला म्हणली या घेऊन, आपलं आलो.
होय, चालतं. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झाले बघा. बाया नमस्कार.
बोला.
कुठल्या गावचा बैल आहे?
सासुरे.
हा?
सासुरे.
सासुरव्याचा आहे.
हा.
काय नाव आहे?
पिस्तूल.
सासुर्वेकरांचा पिस्तूल. आज कोणा संग पाहणार आहे?
ती दाजींनाच माहिती.
दाजींनी केले?
हा, पायऱ्या त्यांनीच केलं.
तुम्ही फक्त बैल घेऊन आलाय?
हा, बैल आंबडा सांभाळा असतो.
होय, सांभाळाय. चालतंय. पालवे साहेबाचा नांद्या. पालवे साहेबाचा नांद्या आहे ना ह्यो? ह्यो मोठा नांद्या. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन नांद्याच केलं?
आज घरचीच गाडी पळणार.
ही गाडी पळवणार आहे नांद्या आणि सरजा.
हा. साहेब.
साहेब. तो बडाव बैल आहे का हो?
साहेब. हो, पडावी.
तरी पळतोय?
तरी पळतो. त्याच्याकडे बघून कोण म्हणणारच नाही पळत असं, पण ज्यावेळेस पळतो तेव्हाच दिसतो किती पळतो काय.
बरोबर. बरोबर बरोबर, चालतंय. कुठला? आज कोणा संग पळतोय सोन्या?
त्यांना माहिती.
तेच नाही माहित आहे. कोणा संग पाहणार आहे?
आज देगावमधलं पाहिजे.
देगाव मधला आहे?
हां.
नाव माहित नाही बैलाचं?
नाही माहित.
चालतंय. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा बैल आहे?
जेजुरी.
जेजुरीच आहे?
हा.
एक शिंगी. काय नाव आहे ह्याचं?
हा, साबण.
साबण.
हा.
साबण आज कोणा संग पळणार आहे?
शेटने नियोजन केलं.
होय.
हम्म.
इकडं घाटावर पहिल्यांदा चालाय का हो?
नाही नाही. राहिलाय बैल, पळलाय.
इथं पाहिलाय?
हा, गेल्या वर्षी राहिला.
त्याच मैदानात?
हा.
कुणा बरं पाहायला?
मागल्या वर्षी कोण? कार्तिक कार्तिक.
कार्तिक बरं. कोळे मैदानाचा एक नंबरचा मानकर आहे सुंदर.
हा, नमस्कार.
नमस्कार. किती वाजता आला? आत्ता आलाय?
आता झालं.
होय.
हा.
जागा आहे का हो बैल बांधायला?
आहे जागा.
आहे ना?
गाडी यायलाच अडचण आहे थोडी.
होय.
हा.
आतमध्ये आहे जास्त मैदान हा?
हा, आतमध्ये.
आज कुणासंग नियोजन केलं त्याचं?
आज हे जे आपल्या अक्षय मोरेचे बलमासंग.
बलमासून काय?
हा.
ही गाडी कोरेगावात एक नंबर पळालेली.
हा, एक नंबर.
चालतं. कुठला बैल आणला आज?
पाडेगावचा निशाण आहे.
पाडेगावचा निशाण आणला.
हो.
मित्रांनो, पाडेगावचा निशाण आलाय बघ. मित्रांनो, पाडेगावकरांचा निशाण मैदानात आलाय. नमस्कार भैया.
नमस्कार.
आज कुणासंग पळतोय?
आला काय माहित नाही, भैयांनी पायरा केलेला आहे.
होय.
हो, भैया काय अजून आला नाही.
माहिती आलं?
हो.
होय. फायनल वगैरे किती झाले ह्याचं आत्तापर्यंत?
फायनल एक दोन फायनल झाले. कोळशी स्टेशनला एक राहिला होता, मुडाळ्यात एक राहिला होता.
दोन झालं? हां. होय.
हो, दोन फायनल झाले.
चालतं. खेडकरांचा मंगळ्या पण दाखल झालाय. 7372 मंगळ्या. नमस्कार भैया.
खेडवरून आला.
हो.
आज कुणा संग नियोजन केले मंगळ्याचं?
आज सापमधला बैल आहे.
सापमधला आहे.
हां.
काय नाव?
काय श्रीराम डेअरी फार्मवाल्यांचा.
होय. त्याचं फायनल वगैरे झालं असतील का?
हो, फायनल झाला.
झाले ती ना? किती जाते आता? साय जाते?
आता सायदच झालेला आहे.
होय, चालतंय.
हो.
दाखल झालाय बघा, मोठ्या मापाचा बैल आहे एकदम. काय नाव आहे ह्याचं? होय, काय नाव आहे ह्याचं?
त्याचं नाव मेंढा.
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 ते मेंढ्या का दिसतोय म्हणून का सेम दिसतोय हा? आज कुणा संग मेंढ्याचं नियोजन टाकलंय मग?
गुरु आहे विसापूरचा.
विसापूरचा गुरु आहे.
फायनल झाले ते.
फायनल झालंय त्याचा.
हो.
कुठलं?
वडगाव जाता परवा.
होय.
हो.
किती नंबर केला?
5 नंबर.
5 केलेला बघा, 5 नंबर केला त्याने.
उजवीनं पोहतो.
हो.
एकच खांदे.
चॅम्पियन नंदी कुठं?
मित्रांनो, MM नानांचा राजा पण बघा दाखल झालाय मैदानात. आईच्या गावात
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
आपशिंगचा बलमा आहे.
आपशिंगचा बलमा. बलमा आज कुणा संग पळतोय?
काय माहित नाही, ते पप्पू नियोजन केलंय.
होय, तुम्ही घेऊन आला बैल फक्त.
हा.
हे पण वासर आहे. हे कुठलं वासर आहे? हे पण आपशिंगचं आहे. ह्याचं काय नाव? बदाम आहे.
हा.
तो कुणा संग पळणार बदाम?
ते भावा नियोजन केलं.
होय. स्वराज आज कसं नियोजन आहे, भरपूर चर्चेत आहे आता वासरू, चांगलं पळतंय. नमस्कार भैया, आज घेऊन आलाय स्वराजला.
नमस्कार. हो.
कसं आज नियोजन लावलंय?
आज केले टॉपचं आहे नियोजन.
टॉपचं आहे.
हो.
कुणा सांगायचं आहे?
काय ते आम्हाला बैल अजून काय नाही नियोजन केले. शाहरुख नामदार निगडी मयूर बर्गर.
होय, बर बर.